राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
गुरुजन व माता पिता पाद्यपूजनाने यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेला अनोख्या वंदन परंपरेचे जतन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ पौर्णिमा सनातन हिंदू संस्कृतीनुसार गुरूंना मानवंदन देण्याचा दिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सिद्धगिरी शैक्षणिक संस्था संचलित यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक, आई वडिलांचे पाद्यपूजन आणि विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात गुरूंना मान देणे, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणे ह्या आद्य कर्तव्याची जाणीव देत हीच गुरु-शिष्य परंपरा विद्यार्थ्यांना अनेक उपक्रमातून समजवण्यात आली. सिनियर KG दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गुरु शिष्यांची हुबेहूब वेशभूषा केली. यामध्ये एकलव्य, द्रोणाचार्य, श्रीराम, वशिष्ठमुनी, माधुरी दीक्षित, बिरजू महाराज, सचिन तेंडुलकर, रमाकांत आचरेकर, सानिया नेहवाल, छत्रपती शिवाजी महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी, स्वामी विवेकानंद, रामचंद्र परमहंस. इयत्ता 8वी व 9वीच्या विद्यार्थ्यांनी नर्सरीला शिकवलेल्या शिक्षकांच्या मुलाखती घेऊन आदर व्यक्त केला व बाहेरगावी असलेल्या शिक्षकांशी व्हिडिओ कॉलिंगद्वारे संपर्क करून कृतज्ञता व्यक्त केली. सर्व विद्यार्थ्यांना गुरु शिष्यांच्या छोट्या छोट्या कथा दाखवण्यात आल्या. यावेळी चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे आणि शिक्षकांचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतले. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या शुभेच्छा कार्ड शिक्षकांना देऊन आदर व्यक्त केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सिद्धी मोरे, सौ स्वाती भागवत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. झंझावात न्यूज चॅनलसाठी उपसंपादक धनराज गोपाळ, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.